नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण बघणार आहोत युनिट 1.9, लर्निंग letters. लर्निंग म्हणजे शिकणे, letters म्हणजे अक्षरं. आता तुम्ही म्हणसाल, सर, अक्षरं तर आपण शिकलेले आहोत, मग परत का शिकायचं? आज आपण काय करणार आहोत? अक्षरांचा वापर शिकणार आहोत. त्या अगोदर काय करायचे? तुम्ही एक खेळ घ्यायचा आहे. बघा, शिक्षकांनी काय करायचे? मुलांना letters वाटायचेत, वेगवेगळे अक्षरं, आणि स्वतः जे अक्षर दाखवलं ते कुणाकुणाकडं आहे त्यांनी ते ओळखायचे. ठीक आहे. आजचा आपला प्रमुख घटक आहे तो म्हणजे B. Look at the pictures. खालच्या चित्रांकडे पहा. Tell their names. त्यांची नावं सांगा. Identify the first letter of the pictures. चित्राचं नावाचं पहिलं लेटर, पहिलं अक्षर आपण काय करायचं? ओळखायचं. Match the letters with the picture. आणि हे लेटर काय करायचे आपल्याला? चित्रासोबत मॅच करायचे. ठीक आहे. चला, रेडी येतं? बघा, सुरू करूयात. पहा, लॉयन, कॅट, ॲपल आणि टायगर. आता पहा, यामध्ये लेटर कोणतं आहे? ए, ॲ. मग ॲ कोणता आहे? ॲ फॉर ॲपल. आता दुसरं लेटर बघा, बी. बीचा आवाज काय आहे? ब. मग ब आल्यानंतर आपण त्याला सर्कल करायचं. एलिफंट, डेन, फॅन, बॅट. बघा, ए आलं, ई आलं, डी आलं, एफ आलं, बी आलं. मग कशाला गोल करणार? बॅट. समजलं? चला पुढे. सी. सीचा आवाज आहे क. मग कॅट, I, nose, monkey. बघा, क वरून काय आहे? कॅट. मग कॅटला या ठिकाणी असं गोल करायचं. त्यानंतर आहे डी. डीचा आवाज आहे ड. बघा, ड वरून शब्द आला की तिथं आपण काय करायचं? गोल करायचं. नोज, न आलं. डॉग, ड आलं. इयर, ई आलं. I, E आलं. म्हणजे या ठिकाणी ड, डॉग. नंतर पहा, ई. ईचा आवाज आहे ए. Dog, lion, tiger, elephant. मग ईचा आवाज ए, एवरून एलिफंट. एलिफंटला काय करा? गोल करा. त्यानंतर बघा, एफ. एफचा आवाज आहे फ. काय आहे? फ. बघा, बॉल ब, डेन ड, फॅन फ, क्रो क. म्हणजे एफ फॅन. फॅनला गोल करा. नंतर जी. जीचा आवाज आहे ग.
बॅट, ब, हे नाही झालं. ग्रेप्स, ग, व्हेरी गुड, इथं आहे ग. पुढं बघा, ॲपल ए आणि नोज एन, म्हणजे जी ग, ग्रेप्स. आलं लक्षात? चला आता पुढे बघा. Trace and write the following letters. Trace म्हणजे काय करायचं? घोटायचं आणि खालील अक्षरं काढायचे. बघा, A, capital A, small a, B, capital B, small b, C, capital C, small c, D, capital D, small d. त्यानंतर बघा, E, capital E, small e. फक्त याला घोटायचं, जेणेकरून तुमचं अक्षर काय होईल, थोडंसं सुधारेल. F, capital F, small f, G, capital G, small g. आलं लक्षात सर्वांच्या? अशा पद्धतीनं लर्निंग letters हा घटक या ठिकाणी आपला संपलेला आहे. Thank you.